नवापूरच्या खड्ड्यांमुळे नागरिक संतप्त, एक जुलैला जनआंदोलन. नवापूर नगर परिषदेचे बांधकाम इंजिनियर भामरे यांच्या बेजबाबदारपणामुळे नागरिक कमालीचे संतप्त झाले. पावसाळ्यापूर्वी रस्त्यांच्या दुरुस्तीची वारंवार मागणी करूनही दुर्लक्ष झाल्याने आता एक जुलै रोजी जनआंदोलन पुकारण्यात आले. शहरातील मुख्य रस्त्यासह गल्लीबोळातील खड्ड्यांमुळे अपघात वाढले असून पादचारी आणि वाहन चालक दोघेही त्रस्त आहेत. आमदार शिरीष नाईक वापरत असलेल्या रस्त्याचीही दयनीय अवस्था असल्याने नागरिकांचा संताप अनावर झालाय. सामाजिक कार्यकर्ते मंगेश येवले आणि इंजिनियर भामरे यांच्या त्या मुद्द्यावर शाब्दिक वादही झाला असल्याची माहिती आहे.
मे महिन्याचं
तेव्हा मी तेच म्हणतोय, तेव्हा वार्षिक भाव मंजूर झालेले नव्हते असं म्हणायचंय मला.
असं कोणी सांगितलं तुम्हाला? मग हे तुमच्या तातडीची दुरुस्ती असते.
ते आता आ- तातडीची दुरुस्ती नाही करत ना आमच्या इथं कोणी.
कोण असं कडे कोणी करत नाही.
त्यांना पैसे पैसे काय त्यांना त्यांना पैसे नाही.
यापूर्वी काय नाही करत होते का?
ते पूर्वीच्या मागेल्या रेटमध्ये ते त्यावेळेस भाव मागवलेला नव्हता ना, आता भाव मागवलेला होता म्हणून आम्हाला करता नाही.
कधी दिले तुम्ही आम्हाला ते सर्व लेखी स्वरूपात द्या, सर्व लेखी स्वरूपात द्या आम्हाला.
हा, यांना देऊन देते, वर्क ऑर्डर झाले, वर्क ऑर्डर देते यांना.
तुम्ही मला उत्तर दिलं? उत्तर दिलं का मला? तुमची जबाबदारी नाही का?
देऊन टाकू देऊन टाकू.
देऊन टाकू म्हणजे पंधरा दिवसाच्या आत निवेदनाचं उत्तर द्यावं लागतं.
पावसाळा पाव पावसाळा कमी झाल्यानंतर पावसाळ्या पावसामध्ये आपल्याला डांबरीकरणाचे कामं करता येत नाही.
पावसाळ्या कमी द्या, तुम्ही इकडचं उत्तर द्या.
पाऊस संपल्यानंतर आपण ते डांबरीकरणाचे काम सुरू करणार आहे खड्ड्याचे नियोजन.
नाही, पण तुम्हाला तुम्हाला निवेदन देऊन तुम्हाला उत्तर द्यायला काय होतं? लेखी स्वरूपात उत्तर का दिलं नाही? काय कारवाई केली तुम्ही? एक महिना झाला निवेदन देऊन,
अरे अर्ज आला यांचा, त्यांना उत्तर देऊन टाका.
उत्तर देऊन टाका. म्हणजे आज रस्त्यांची परिस्थिती काय?
पावसाळा.
यावर कोणतीही कार्यवाही न झाल्याने सोशल डेव्हलपमेंट फाउंडेशन आणि नागरिकांनी तहसीलदार, पोलीस निरीक्षक व मुख्याधिकारी यांना निवेदन दिले आहे. चंद्रकांत नगराडे, मंगेश येवले आणि मनोज बोरसे यांनी नवापूरमधील नागरिकांना या आंदोलनात मोठ्या संख्येने सहभागी होण्याचे आवाहन केले आहे. या संदर्भात माजी नगरसेवक चंद्रकांत नगराडे यांनी प्रसारमाध्यमांना माहिती दिली. Bureau report, Navapur Garjana news channel network.
Navapur शहरातील रस्ते दुरुस्तीबाबत आज आम्ही निवेदन दिलेले आहे सोशल डेव्हलपमेंट फाउंडेशनतर्फे. या अगोदर सुद्धा काही विविध पक्षांनी, संघटनांनी नगरपालिकेला वेळोवेळी निवेदन या खड्डे दुरुस्तीबाबत व रस्ते दुरुस्तीबाबत निवेदन देण्यात आलेले आहे, परंतु नगरपालिकेने त्याची दखल घेतली नाही. त्यामुळे आज आम्ही जे निवेदन दिलेले आहे त्याच्यामध्ये एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी एक मोठं जन आंदोलन या नगरपालिकेच्या विरोधात उभारणार आहोत.
व या रस्ते दुरुस्तीसाठी नगरपालिकेला दुरुस्ती कामीसाठी त्यांना प्रवृत्त करणार आहोत. तरी या आंदोलनामध्ये सर्व जनतेने सहभाग नोंदवावा अशीच आम्ही आमच्या सोशल डेव्हलपमेंट फाउंडेशनतर्फे व इतर सर्व जनतेच्या मार्फत विनंती करू इच्छितो की आपण या जन आंदोलनामध्ये सहभाग नोंदवावा. नवापूर नगरपालिका मुख्य प्रवेशद्वारापासून तर आपल्या रंगावली कॉलनीच्या रंगावली नदीवरील जो ब्रिज आहे पी डब्ल्यू डीच्या, तो सुद्धा अत्यंत खराब अवस्था आहे. वाहन चालवत असताना वाहनधारकांना जीवावरची कसरत करावी लागते. तरी आपण या आंदोलनात सर्वांनी सहभाग नोंदवावा हीच विनंती करतो. जय हिंद, जय भारत.